तेवीस डिसेंबरला इथं ज्योति क्रांती बँकमध्ये दरोडा पडले होते ह्याच्यामध्ये आम्हाला चार किलोचं सोनं आणि वन पॉईंट फोर लॅक्सचं कॅश असं मुद्देमाल चोरीला गेले होते ह्याच्यामध्ये आम्ही फर्स्टपासून आम्ही सी सी टी व्ही फुटेज घेतले त्याच्यामध्ये आम्हाला पाच आरोपी दिसत होते त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही पाच टीम आमचं एन सी बीचं टीम आणि आनंदनगरचं टीम आ, करून त्यांचा शोध सुरू केले त्याच्यानंतर आम्हाला सायबरचा सा टीम आणि टी एडब्ल्यू आमचं स एक्सपर्ट टीम त्यांना लावून खास करून टेक्निकल वर्कआउट केल्यानंतर आम्हाला सक्सेस भेटले ह्याच्यामध्ये दोन मुंबईचं आरोपी आम्हाला निष्पन्न झाला आणि एक इतर लोकलचं सोनार आ, रमेश दीक्षित म्हणून त्याचं इतर रोल दिसले आणि त्यांना नंतर आम्ही पाच टीम आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी पाठवले होते इथं तीन टीम, टीम होते आणि मुंबईला दोन टीम न होते आणि तिथून काल रात्री आम्ही आरोपीला इथं आणून आज त्यांना अटक केले अटक केल्यानंतर आम्ही कोर्टात प्रोड्यूस केले सोमवारीपर्यंत सहा दिवसाचं बी सी हे गुन्ह्यामध्ये भेटलेलं आहे किती बुद्धी मान्य टोटल आता रिकव्हरी वन पॉइंट फोर किलोच गोल्ड रिकव्हरी झालंय आणखी आरोपी कडे आम्हाला त्याच्यामध्ये चा, चा आणखी चार आरोपी निष्पन्न झाले त्यांना अटक करण्याचा पण प्रक्रिया चालू आहे हेच बँकेमध्ये तीन चार वर्ष पहिले इथं अकाउंटंट म्हणून काम करत होता त्याला पूर्ण बँकेच डिटेल्स माहीत होत की किती सोनं असते किती कॅश असते कोणत्या टाइम मध्ये स्टाफ असतात कोणत्या टाइम मध्ये क्लोज होते हे सगळं त्याला डिटेल होतं त्यांनी काही प्लॅनिंग करून आरोपी ना बोलून इथं असं डकवायटीचं प्रकरण केलंय तपासून हा याचा खास करून जे आमचं एल सा, टीम सायबरचा सा टीम टीएडब्ल्यू टीम अत्यंत चांगलं काम केलंय त्यांचं नक्की रिवॉर्ड आम्ही फुटअप करणार मान्य आयडी सरांकडे पण हे रिवॉर्ड आम्ही पाठवणार आहे बाहेर राज्याचे होते त्यांना आयडेंटिफाय करणे आमचं कोणत्याही डेटाबेस मध्ये हे आरोपी सापडले नाही पुन्हा महाराष्ट्राचं एल सी बी टीम आणि क्राईम टीमला आम्ही कॉन्टॅक्ट केले होते आणि आरोपीच काही आम्हाला शोध या काही डेटा डिटेल्स भेटत नव्हते आम्हाला चॅलेंज होते की हे आरोपी जे कॅमेरामध्ये आले ह्याचं बिलकुल काही डेटा नव्हता बट आम्हाला माहित होतं थो थोडं टेक्निकल अनालिसिस आणि सायबर थ्रू काही ना काही निघतील म्हणून आणि तिथून आम्हाला क्लूज भेटेल आणि याच्यानंतर आम्हाला हे केस ओपन झाला सूचना आहे आणि एक आव्हानपणे की असं कोणी तुम्हाला मोठ्या प्रमाणात बोर्ड आणून दिले तर तुम्ही व्हेरीफाय करा त्याचं पावती आहे का चेक करा आणि नंतरच तुम्ही त्याचं तुम्ही लिक्विड कॅश त्यांना देऊ शकता नाहीतर अन्यथा तुम्ही पण हे असं केसमध्ये आरोपी होऊ शकता तुम्ही बिना व्हेरीफाई न करता तुम्ही असं रिसिव्हर ऑफोरेल प्रॉपर्टी असं सेक्शन आहे चार चक्रात त्याच्यामध्ये तुम्ही आरोपी होऊ शकता ते सगळ्यांनी थोडं खबरदारी घ्यावी